बिग ब्रेकिंग न्यूज देशातील सर्वात मोठी घडामोडी आजपासून देशभरात हे पास नियम लागू आर बी आय गव्हर्नर शक्तिकांत दास अनशेड्युल्ड स्पीच आज आर बी आयची आर बी आय एम पी सी मीटिंग झाली यामध्ये आर बी आयचे गव्हर्नर म्हणजे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी जून शेअर मार्केटचा घसारा यासोबतच बँकेच्या रिव्हर्स रेपो याविषयी बोलले शक्तिकांतदा अनाऊन्स आर बी आय मॅन्डेटरी पॉलिसी गव्हर्मेंट्स ॲड्रेस याचा अर्थ काय होतो अकॉर्डिंग टू अ एस बी आय रिसर्च पेपर द सेंट्रल बँक नीड्स टू कंटिन्यू द करंट स्टँड्स ऑफ विड्रॉवल ऑफ ऑकोमेंडेशन्स म्हणजे बँकेचं तारण घेण्याची जी निधी आहे ज्याला आपण सी आर आर म्हणतो कॅश रिझर्व रेशो हे नियंत्रित करण्याचा जो दर आहे तो सहा पॉईंट पाच ठेवण्यात आला म्हणजेच काय द ॲव्हरेज डेली बॅलन्स दॅट अ बँक इज अ रिक्वायर्ड टू मेंटेन विथ द रिझर्व बँक ॲज पर सेंट ऑफ द नीड्स डिमांड अँड टाईम म्हणजेच बँकेचे पत नियंत्रण करण्याची संस्था आहे यामध्ये सी एस आर आर व एस आय आर हे आहे आर बी एम सी मीटिंग हायलाइट्स हायलाइट्स इन नो नो कमी पोर्शन टू कमेंट्स स्पीच रेपो रेट चेंज रियल जी डी पी ग्रोथ फायनान्शियल ट्वेंटी ट्वेंटी फोर फाय प्रोजेक्टेड ॲट सेवन पॉईंट टू पर सेंट्स सी पी आय इन्फ्लेशन महागाईचा दर चार पॉईंट पाच पर सेंट्स अ फिफ्टी पॉईंट टू शेअर्स इंडिया इज द लार्जेस्ट रिसिप्टन्ट ग्लोबली सी दॅट शक्तिकांत दा इंडिया फॉरेक्स रिसर्व हिट अ हिस्टोरिकल हाई ऑफ डॉलर सिक्स हंड्रेड फिफ्टी वन पॉइंट फाइव बिलियन एज ऑफ मे थर्टी वन गवर्नर दास विल वेट फॉर इन्फ्लेशन टू स्टेबलाइज अराउंड फोर पर सेंट बी फॉर टास्किंग पॉलिसी एक्शन से गवर्नर दास जाता जाता इन नो पोजिशन टू कमेंट ऑन न्यू गवर्नमेंट पॉलिटिक्स से गवर्नमेंट दास फोर पर इन्फ्लेशन नॉट इन अ पोझिशन टू कमेंट ऑन फिजिकल कॉन्सोलिशन से गॉर्नर दास अँड लास्ट असेट लिएबिलिटी मिसमॅच असे हायलाईट्स आहे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करा धन्यवाद आद